परिस्थिति ना मुझे डरा सकते हैं, ना मुझे झुका सकते हैं।
अरे बाबा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे. आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके ओके तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल आणि थंबनेल मग समजा आज थोडं जबरदस्त केलं आहे. बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पॉर्टंट करून घ्या. ओके ओके बघू शकता मित्रांनो, बीटमार्क आपण याच्यावर घेतल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही तुम्हाला इथं हाईट दिसतील. आता प्लस जायचं आहे आपल्या ॲडिओवरती क्लिक करून आपला जो काय ॲडिओ आहे तो ॲडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. मी ऑडिओ ॲड करून घेतो. ओके तर बघू शकता इथं प्लसवर जाऊन मी तो ॲडिओ ॲड केलेला आहे, कारण का मी ऑडिओ तुम्हाला दिला आहे, इथं तुम्हाला ऑडिओ दिस दिला नसेल. ओके तर बघू शकता इथं घेतल्यानंतर प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, आपल्या मटेरियलचा फोल्डर मी ॲड करून घेतो. ओके घेतल्यानंतर बघू शकता आता मी मटेरियलचा फोल्डर तयार केला नाही. फोटो घेतो माझा, तीन डॉट कंपाऊंडच्यावरती क्लिक करतो. आता तुमचा फोटो इथं ॲड करून घ्यायचा इथं. ओके इथं वाढल्यानंतर काय करायचं आहे, फोटोला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे, टेक्स्ट दिसून जातील जेणेकरून. ओके तर पुढे यायचं आहे, प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. परत एक आणखीन एक तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. मित्रांनो बघू शकता आज देखील आहे तर मी व्हिडिओ नऊ वाजता बनवत आहे. ओके तर लाईक सबस्क्राईब करा यार. ओके तर बघू शकता कालचा व्हिडिओ आपण बघितल्यानंतर रोहित शर्मा यांचा बघून घ्या आणि कमेंट टाका, आणि या व्हिडिओला देखील कमेंट करा, कारण का जबरदस्त असे परत आपण आणत असतो. ओके आता काय करायचं, तुम्हाला ही चारही फोटो आहेत ते पेस्ट करून घ्यायचे आहे, मधल्या बघावं टच करून. तर बघू शकता इथं आपण फोटो पेस्ट केलेत. इथून पुढं आता बघू शकता आपण प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये यायचं आहे. आता आणखीन मी हाच फोटो घेणार आहे हा बीटपर्यंत. ओके तर ते घेतल्यानंतर काय करायचं, इथं मी तीन डॉट कंपाऊंडच्यावरती क्लिक करतो आणि ह्यालाच आपण आता पेस्ट करत जायचं आहे. ओके ह्याला देखील अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर बघू शकता इफेक्ट देखील चेंजेस आहेत. ओके लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंट देखील टाका यार, कारण का मी अजून जेवलेलं नाही. ओके रात्री साडेनऊ वाजता व्हिडिओ बघू शकता किती तारखेला, सात तारखेला रेकॉर्ड होते. ओके बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त केले. तर थोडं वार आले समजून घ्या. तर मी पटापटा ते माझी इमेज आहे ती ॲड करून घेतो आणि डेमोमध्ये तुम्हाला दाखवलं असेल आणि ते ॲड करताना मागं पुढं होत असेल तर तेवढं समजून घ्या. इथे प्रॉपर मी ॲड करतो. ओके तर मी इथं प्रॉपर पटापटा ते ॲड करून घेते आपलं इमेजेस. तर बघू शकता आता मी कोणता घेणार आहे इमेजेस, तर हा घेणार. ओके तर बघू शकता पटापट मी ॲड करून घेतलेलं आहे. ओके तर पुढचा हा फोटो आहे आपला हा. ओके, तर घेतल्यानंतर इथं थोडं वाढवून घ्यायचं आहे. तीन डॉट पिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक दिसून जाईल. ओके, आता तुम्हाला इथे यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला एक पी एन जी ॲड करून घ्यायची. ओके, तर मी पी एन जी दिली असेल तुम्हाला, हा पी एन जी दिली असेल तुम्ही पी एन जी इथं ॲड करून घ्यायचं आहे आणि इथे पी एन जीला वरती सेट करून द्यायचं. ओके, सेट केल्यानंतर फक्त बॅक यायचं आहे, सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. सेकंड पॅक आपल्याला ओपन केल्यानंतर क्रमानुसार इफेक्ट लावायचे आहेत, बघू शकता. आता मी इथं बरोबर आपल्या ह्याच्यावरती येतो. ओके, एक नंबरचा इफेक्ट कॉपी करतो. तीन डॉट कॉपी इफेक्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल. आपला हा फोटोला इफेक्ट पेस्ट मारून द्यायचा आहे. परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर बघू शकता आता इथे मी पटापट इफेक्ट मी कॉपी करतो. दोन्ही दोन नंबरचा आपण इफेक्ट कॉपी केला आहे, तसंच व्हिडिओमध्ये या. ओके, आणि अजूनही केलं सबस्क्राईब केल्यानंतर करून घ्या, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स तुम्हाला भेटतात आणि तुम्हाला बड्डेचे देखील व्हिडिओ सगळे मिळून जातात तिथं. ओके, सगळे बड्डेचे देखील व्हिडिओ बनवलेले आपण बघू शकता तुम्ही. ओके, तर दोन नंबरचा इफेक्ट सॉरी तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करतो. एंडपर्यंत बघा मित्रांनो, मी इफेक्ट कुठं पेस्ट करत आहे. ओके, थोडा व्हिडिओ मोठा झाला तर होऊन दे, कारण का इफेक्ट देखील परफेक्ट बसाय पाहिजे, कोणी म्हणला पाहिजे व्हिडिओ कोणी बनवलेला आहे. ओके, तर जबरदस्त इफेक्ट टाकायचा आहे, कारण का नंतर एक्सपोर्ट केल्यानंतर व्हिडिओ खराब दिसणार आहे. ओके, तर बघू शकता मी आलेला आहे. आता मी हे असं दिसणार आहे. ओके, तर बघू शकता आपण आता इफेक्ट इथं पेस्ट मारायचं. ओके, आता इथून पुढे बघा काळजी काळजीपूर्वक घेऊन इफेक्ट चेंजेस करा झालेले आहेत. आता आपण बघू शकता की सोडायचं. ओके, शी इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर इंस्टाग्रामला स्टोरी मेन्शन करा मित्रांनो, काय अडचण नाही. ओके, तर बघ आणि आपल्या यूट्यूबच्या इथे सातशे फॅमिली लवकर कंप्लीट करा, एक हजारच करा. ओके, प्रत्येकानं इथे इथे पेस्ट मारलेलं आहे. ओके, तर प्रिव्ह्यू तो ऑन करा आणि इथे टिंडरवरती हँग होत असेल तर मोबाईल. ओके, आता बघा इथून पुढे तुम्हाला पोलिसाचा आपल्याला आवाज द्यायचा आहे, तर तो त्याआधी हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. तर मी ब्लरचा इफेक्ट घेतो. ओके, जबरदस्त म भोंगा आहे. ओके, तर मी पी एन जी देखील तसंच लावून दिलं आहे. आता बघितलं आपलं एवढा ग्रुप आहे, त्या ग्रुपला त्या ग्रुपपाशी जेवढे आपले इमेज आहेत तिथं फक्त हा इफेक्ट मी उलटं माराले तुम्हाला समजावं म्हणून. ओके, तर आता बघू शकता उलटं मारलेलं मी कुठं इथं. ओके, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे आणि तोच ग्रुप आपला आहे तो वरती करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे एकदम जबरदस्त असा प्रकारे ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. मी पेस्ट करून घेतो. ओके, करून घेतल्यानंतर बॅक या, मी केलेलं आहे. आता बॅक आल्यानंतर बघू शकता सेकंड पॅक ओपन करून घ्या. आता लास्टचे तुम्हाला बघू शकता तुम्हाला तीन इफेक्ट राहिले, तीन पटापट कॉपी करा. आता मी काही तुम्हाला मी तीन प कॉपी करा येणार नाही मित्रांनो, कारण का व्हिडिओ मोठा व्हायला लागला आहे आणि तुम्ही देखील व्हिडिओ इग्नोर करता असा, त्यामुळे मी करणार नाही. आता तुम्ही काय करायचं, लास्टला तुम्ही तीन आहे ते इफेक्ट पेज दोन इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचे आणि क्रमानुसार इथं पेस्ट मारून द्यायचे. ओके, तर इथं इथं असं पेस्ट करून घ्यायचे, जर दाखवत नाही तर. ओके, नंतर आणि म्हणशीला यांनी दाखवले नाही काय नाही. तर लास्टचा मी आता होऊन देतो व्हिडिओ काय मोठा व्हायचा आहे ती, नाहीतर तुम्हाला नंतर समजणार नाही. ओके, कारण का आपण एडिटर आहे, समजून घ्यायला लागते तेवढं. तर बघू शकता कर्मानुसार ते मी आलेलो आहे. इथं पेस्ट मारेन. आता लास्टचा इफेक्ट आहे तर मी कॉपी करतो पटापट. झाला एकदाचा कॉपी. ओके, तर कॉपी झाल्यानंतर बघू शकता आता तुमचा इथे इंस्टाग्राम मित्रांनो यूट्यूब लोगो टाका काय असेल ते सोशल मीडियाचं. लास्टला पेस्ट केल्यानंतर चेंजेस बघा काय चेंजेस आहे, म्हणजे हे रेक्टँगल एक आहे ते वरती घ्यायचं आहे. ओके, एवढंच आहे. व्हिडिओ झाला एक कंप्लीट. याच्यावरती क्लिक करून सेविंग कंटेंट आपल्या व्हिडिओ गेले फोन सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो पुढचा व्हिडिओ कुठला पाहिजे त्याचे कमेंट करा, तो पण बघायची चॅनल ते बघत राहा, तो पण क्रिएटर पण तो पण. जय हिंद, जय महाराष्ट्र.